मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लांजा तालुक्यातील एक सुंदर अशा फार्म हाऊसबद्दल माहिती घेणार आहोत. सदरचा फार्म हाऊस हा पूर्णतः 5 एकरचा असून यामध्ये एक 2 BHK bungalow आहे, जो नवा कोरा आहे, ज्याचं बांधकाम 1-2 वर्षापूर्वीचं आहे. तसेच मित्रांनो, या प्लॉटच्या आजूबाजूला पूर्णतः वस्ती म्हणजे वाडी वस्तीत हा असलेला प्लॉट आहे. पूर्ण गावामध्ये असलेला हा आपला प्लॉट आहे. आजचा रोडच्या एका बाजूला हा प्रशस्त असा बंगला आहे, तसेच दुसऱ्या बाजूला पूर्ण काजूची बाग आहे आणि आपल्या पूर्ण ह्या बंगलोला चिरा कंपाऊंड केलेलं आहे. तसेच जर बॅक साईडला पाहिलं तर या ठिकाणी एक छोटं शेतघर केलं आहे, ज्यामध्ये आपले जे कामगार असतात, जे आपण ह्या ठिकाणी काजूबागेमध्ये काम करण्यासाठी बोलवतो, त्यांना राहण्यासाठी सोय केली आहे. असं छोटंसं एक शेतघर बांधलं आहे. तसेच मित्रांनो, आजूबाजूला पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण वाडी वस्ती आपल्या प्लॉटला लागून आहे. हे समोर पाहता तुम्ही, हे बघा, लागूनच एक konkanighar या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच आपल्या प्लॉटला दोन्ही बाजूला रोड हा लागून आहे, गव्हर्नमेंट रोड आपल्या दोन्ही बाजूला प्लॉटला लागून आहे. तर आता दुसऱ्या बाजूला आपण या साईडला काजूची बाग पाहू, ज्याची एंट्री इथून होते. या वरच्या कंपाऊंडच्या आतमध्ये आपले पूर्णच्या पूर्ण काजूबाग या ठिकाणी चालू होते. तर मित्रांनो, याही प्लॉटला खालच्या बाजूने पूर्ण तटबंदी केली आहे, तर बॅक साईड आणि वरच्या बाजूने या प्लॉटला गावठी कुंपण केलेलं आहे. यामध्ये साधारणतः 200 काजूची झाडे आपल्याला पाहायला मिळतात. वेंगुर्ला 4 व वेंगुर्ला 7 जातीची काजूची झाडे यामध्ये लागवड केली आहे, ज्यांचं वय साधारण 8 ते 9 वर्षे आहे आणि ह्या काजूंना भरपूर असं उत्पन्न आता सध्या चालू आहे. काजूची बाग साफसफाईकडून थोडीशी पाठी राहिल्यामुळे तुम्हाला थोडी अडचण त्यामध्ये दिसू येते, पण पूर्ण आतमध्ये मोठी झाडं जी आता मोहर सुटलेली झाडं आहेत. तसेच मित्रांनो, हा समोर पाहता हा पण रोड पूर्ण पुढच्या गावामध्ये गेला आहे, जो अधिकृत जिल्हा परिषदचा असलेला रोड आहे. तसेच पूर्ण लागून तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, जर तुम्ही मुंबई गोवा हायवेचा विचार करत असाल तर आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे हा 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच जर रेल्वे स्टेशनचा विचार करत असाल तर रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून साधारणतः ते 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, जर आपण लांजा बाजारपेठेचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून लांजा बाजारपेठ ही 15 ते 16 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, आजचा हा प्लॉट पूर्ण मातीचा असून यामध्ये काजूची लागवड उत्तम प्रकारे केलेली आहे. तसेच जो बंगला आहे तोही पूर्ण नवीन कोरा आहे, जिथे लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. त्या ठिकाणी नलपाणी योजनेचं आपल्याला पाणी कायमस्वरूपी मिळून जातं. तसेच तुम्ही या प्लॉटला बोर किंवा विहीर केल्यास तिथे मुबलक पाणी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच या प्लॉटमध्ये एक 2-4 हापूसचीही झाडे आहेत जी मोठी आहेत. तसेच कंपाऊंडला कुठे तुम्हाला सागवानही पाहायला मिळते. पूर्ण आजूबाजूला चारी बाजूला पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट. तसेच जर आपण दाभोले ते वाटूल जो स्टेट हायवे आहे त्याचा विचार केला तर ती आपणाला हा दाभोले ते वाटूल हा स्टेट हायवे फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळतो. सहजरित्या आपण 2 ते 5 मिनिटात आपल्या प्लॉटवर गाडीने पोहोचू शकतो. तसेच जर आपण भांबेड बाजारपेठेचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून ती फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे आपणाला वैद्यकीय सुविधा, बँक, पूर्ण बाजार, हार्डवेअर्स तसेच आठवडा बाजार आणि इतर सर्व सुविधा त्या ठिकाणी आपल्याला मिळून जातात. आपल्या प्लॉटपासून फक्त 500 मीटर अंतरावरून रेग्युलर त्या ठिकाणून मुंबई ते भांबेड ह्या ट्रॅव्हल्स कायम ह्या चालू असतात, ज्यांचा येण्याचा टाईम सकाळचा आणि जाण्याचा टाईम संध्याकाळचा असतो. तर मित्रांनो, तुम्ही मुंबईतून येत असाल तर आपल्या प्लॉटवर तुम्ही सहजरित्या येऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ट्रॅव्हल्स किंवा ट्रेन ह्या दोन्ही सुविधा ह्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. तसेच आपल्याला ऑटोरिक्षाचीही सुविधा आपल्याला मिळून जाते. तर मित्रांनो, या सुंदर फार्म हाऊसला, काजू बागेला तुम्ही नक्की व्हिजिट करा, आमच्याकडून पेपर व्हेरीफाय करा. तसेच ही बाग आवडल्यास नक्की परचेस करा. सुंदर अशी बाग आहे, पूर्ण डेव्हलप बाग आहे आणि काजूही मस्त तरतरीत काजू आहेत. थोडी साफसफाई केली तर सुंदर प्लॉट आपणाला पाहायला मिळेल. तर या सुंदर अशा प्रॉपर्टीला नक्की येऊन एकदा भेट द्या. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी ज्या ज्या मी खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो त्या तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. हा आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा आणि आपल्या भरपूर फ्रेंड सर्कलमध्ये तो शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील, तसेच आमच्याकडून त्या खरेदीही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तर नवीन व्हिडिओ आल्यास न चुकता ते तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच जी प्रॉपर्टी तुम्हाला आवडत असेल त्याची लिंक आम्हाला व्हॉट्सअप करा, जेणेकरून त्या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती तुम्हाला आम्ही देऊ व तुम्हाला ती सहजरित्या खरेदी करता येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये अशी सुंदर प्रॉपर्टी घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू. धन्यवाद.